गणपती बाप्पा मोरया. गणपती आमचे अनंत चतुर्थीपर्यंत आहेत, म्हणून त्या निमित्ताने आमच्या वाडीमध्ये आज सत्यनारायणची महापूजा आहे. काय सुंदर मूर्ती आहे, मन मोहून गेलं एकदम बघूनच मूर्तीला. सुंदर मुकुट, सुंदर सजावट, एकदम छान. सत्यनारायणची महापूजा आहे. उद्या गणपती विसर्जन आहे, म्हणून आज सत्यनारायणची महापूजा आहे. अनंत चतुर्थीचे गणपती आहेत, त्या निमित्ताने या आमच्या वाडीमध्ये, या घरामध्ये सत्यनारायणची महापूजा आहे. त्याचा महाप्रसाद चालू आहे. हे बघा, मस्त पंगत बसलेली आहे. सगळी वाडीतली लोक आहेत, सर्व जेवण वाढायला मदत करतात आहेत. पंगत एकदम छान गोल बसलेली आहे. महाप्रसादचं सर्व इथे काढून ठेवलेलं आहे, म्हणजे सगळे जे मागतील त्यांना वाढून द्यायला थोडं थोडं. मोठे टोप आणू शकत नाही ना. महाप्रसादाच्या निमित्ताने गुलाबजामुन पण ठेवलेले आहेत. महाप्रसादाची पंगत दुसऱ्या रूम मध्ये पण बसलेली आहे. गावी काय जागा कमी नाही, म्हणून हवे तेवढे रूम काढलेले असतात. आता ही दुसरी रूम आहे बघा, इकडे वाढणारे दोघे तिघे आहेत. हे बघा, मस्त पंगत बसलेली आहे. सर्व महाप्रसादाचा लाभ घेतात आहे. आता ही सकाळची वेळ आहे, अजून संध्याकाळी भरपूर लोक येतील आणि उभं राहायला जागा नाही मिळणार. सर्वजण बरोबर लक्ष ठेवतात आहेत, पंक्तीला कुठल्या गोष्टी कमी तर नाही. हे बघा, हा देवघर आहे त्यांचा. देवघर पण काय छान केलेलं आहे. घर आता नवीनच बांधलंय, 2-3 महिने झालेत. अजून रंगकाम चालू आहे, अर्ध झालंय आणि अर्ध बाकी आहे, पण तरी पण तुम्हाला दाखवते मी. देवघराच्या दरवाजाला सुंदर नक्षा केलेली आहेत बघा, किती नक्षी मस्त केलेली आहे बघा. अजून दरवाजा बसवायचा बाकी आहे.
आणि हे सर्व त्यांच्या मुलांनी कबड्डीमध्ये जिंकलेले कप आहेत. ऋषिकेश दलवी. सत्यनारायणाच्या पूजेला नमस्कार करण्यासाठी माणसांची लाईन चालूच आहे. सर्व गणपतीला पण नमस्कार करतात आहे. माझे कोकणातले व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला? आवडले ना? मग लवकरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.